नमस्कार, मी डॉक्टर वैदेही दप्तरदार. आपले जी.ए. या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपले जी.ए. या चॅनलवर आपण जी.ए. कुलकर्णींच्या कथा ऐकत आहोत. आज मी तुम्हाला पॉप्युलर प्रकाशनने प्रकाशित केलेल्या रक्तचंदन या कथासंग्रहातील सोडवण ही कथा वाचून दाखवणार आहे. सोडवण. डॉक्टर दादा फाटक अस्ताव्यस्त मळक्या अंथरुणावरून उठले, पण उठताना बाजूला सिगरेटची थोटके ठेवलेल्या बशीला त्यांचा धक्का लागला आणि ती खोलीभर पसरली. त्यांनी निर्विकारपणे त्यांच्याकडे पाहिलं आणि ते उठून आरशाकडे आले. अगदी तिराईताप्रमाणे त्यांनी स्वतःच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि त्यांना वाटलं, अगदी गुन्हेगारासारखा चेहरा दिसतोय. इंग्रजी डिटेक्टिव्ह मासिकात येतात तसला रुंद, सैलावलेला, डोळ्याखाली उतरलेल्या जाड मांसांची वर्तुळं, दाढीचे पांढरे खुंट थोडे वाढलेले. ते फार वेळ पाहायला थांबले नाही. खिडकीपाशी आले आणि दोन्ही हात गजावर ठेवून बाहेर पाहू लागले. रस्त्यावर अद्याप गर्दी नव्हती. समोरचे सिगरेटचे दुकानही अजून बंदच होते. फाटकांची जीभ सतत सिगरेटमुळे कडवट झालेली होती. पण आता आपल्याजवळ फक्त एकच सिगरेट आहे. दुकान उघडताच एक पाकिट आणून ठेवले पाहिजे हे ते विसरले नाही. रस्त्यावरून एक छोटी मुलगी गिरणीहून पिठाचा डबा घेऊन चालली होती. ती मध्येच ठेचकाळली आणि पसाभर पीठ रस्त्यावर सांडलं. तिने बावरून इकडे तिकडं पाहिलं. तिची दृष्टी वरच्या बाजूला गेली. फाटकांकडे बघितलं तिनं. तिने डबा सावरून दुसऱ्या बाजूला घेतला आणि ती पूर्वीपेक्षाही लगबगीने निघून गेली. फाटक चटकन मागे आले. त्या मुलीनं देखील अगदी ओळखलं आपल्याला, आपण एक गुन्हेगार आहोत म्हणून. खिडकीच्या गजामधून आपला चेहराही एखाद्या कैद्यासारखाच दिसत असला पाहिजे. आता या चेहऱ्यावरच शिक्का पडून गेलाय कायमचा, एक खुनी म्हणून. त्यांनी आपला चष्मा उचलला. जिना उतरून ते खाली आले आणि सोफ्यालाच असलेल्या आपल्या दवाखान्यात खुर्चीवर बसले. एका बाजूला बाटल्या भरलेलं एक लहानसं कपाट होतं, म्हणूनच त्याला दवाखाना म्हणायचं. त्याही फाटकांनी कधी फेकून दिल्या नाहीत म्हणून राहिल्या. बाहेरचा बोर्ड एकदा वाऱ्यानं उडून पडला आणि तो त्यांनी पुन्हा बसवला देखील नाही. फाटकाने चष्मा टेबलावर ठेवला आणि टेबलावर बोट ओढून पाहिलं.
म्हणजे आज देखील रावजीनं केर काढलेला दिसत नाही. त्यांनी फू फू करून धूळ झाडली आणि ते उदासपणे बसून राहिले. मध्येच त्यांनी आपल्या हाताची रुंद बोटं पसरली आणि त्याकडे विमनस्कपणे पाहिलं. ही बोटं जाड, आखूडसर, वयस्क आहेत. हीच अगदी आपल्या आईची बोटं. घरकाम करून तिची बोटं वाकड्या नखांची खरबरीत झाली होती. परंतु तिने जुनेऱ्याची घडी घालून त्यावर टीप घातली की स्वच्छ धुतलेले तांदळाचे दाणे रांगेने मांडावेत त्याप्रमाणे टाके पडत. शिळी भाकरी कशीबशी ताकात कुस्करून तिनं पुढं ठेवली की पोटसुद्धा भरत असे. तिनं लावलेलं झाड कधी मेलं नाही की तिनं कडेवर घेतलेलं मूल कधी रडलं नाही. आईनं आपल्याला पुष्कळ दिलं, पण तिच्याच बोटांना आपलं यश मात्र द्यायला ती विसरली. त्या बोटाची फाटकांना जणू शरम वाटली आणि ती लपवण्यासाठी त्यांनी दोन्ही हात डोक्यामागे धरले. युद्धकाळात नोकरीमुळे आफ्रिका ब्रह्मदेशमध्ये प्रवास झाला. रखरखीत वाळवंटात अंग वितळत असताना, गर्द दमट झाडाझुडपात ते उबत असता त्यांनी 16-16 तास काम केलेलं आहे. नंतर अतिशय उत्साहाने त्यांनी येथे आणि कॅम्पमध्ये असे 2 दवाखाने सुरू केले. नवीन मासिके आणून आपल्या धंद्यात नवं काय काय घडत आहे याचा त्यांनी सतत अभ्यास ठेवला. त्याचवेळी शालू देखील त्यांच्या आयुष्यात हसली. रामदास दिवगीनं एक दिवस सहज तिची ओळख करून दिली आणि योगायोगानं त्यांचा हात हव्या त्या स्विचवर पडल्याप्रमाणे ती हसली होती. फाटक एकदम गोंधळले. कपड्यांकडे फारसं लक्ष न देणाऱ्या फाटकांना त्या दिवशी सुरकुतलेल्या सुती सुटामध्ये फार अस्वस्थ वाटलं. पायातील जुने बूट एकदम ओझ्यासारखे वाटू लागले. पण नंतर तासभर ती आपुलकीनं बोलत नव्हे, ती ऐकत बसली. फाटकांनी तिला आफ्रिकेतले आपले अनुभव सांगितले. पाहता पाहता ते तिला आपल्या 10 वर्षात आपण एक छोटं हॉस्पिटल कसं काढणार आहोत हे सांगू लागले. रामदास इतका जुना मित्र, पण त्याला देखील फाटकांनी या गोष्टींची कधी कल्पना दिली नव्हती. फाटकांच्या ज्ञानाविषयी इतरांना खरं तर दबदबा वाटू लागला. अनेक जण त्यांना आपल्याबरोबर तपासणीसाठी घेऊन जात, त्यांच्या निदानाप्रमाणे औषधे देत, पण खुद्द त्यांचे दवाखाने मात्र रिकामेच राहिले. एखाद्या रोग्याशी ते बोलू लागले की तो बावरल्यासारखा होऊन अंग चोरत असे. मग घाईघाईने 2 दिवसाचे पैसे देऊन परत जात असे, पण परत मात्र तो कधी येत नसे. बाहेरच्या बाकावर रावजी जांभया देत बसू लागला. महिनान महिना कुणी न येता जाऊ लागला. 2-4 जुने मित्र कधीतरी इंजेक्शनं घेत, फ्लूवर गोळ्या घेऊन जात, इतकंच. पुष्कळदा पोस्टाने नव्या औषधांच्या जाहिराती येत. कधीतरी एखादा एजंट येऊन 15 मिनिटं बोलत असे, पण शेवटी नमुना म्हणून दिलेली इंजेक्शनं, औषधं आणि बाटलीसुद्धा पुन्हा सूटकेसमध्ये घालून परत घेऊन जात असे. शेवटी ते लोकसुद्धा येण्याचं बंद झालं. फाटकांनी कॅम्पमधला दवाखाना बंद केला आणि याच दिवशी ते तासनतास बसून मनात कोळ्याची जाळी बांधू लागले. पायरीवर कुणाची तरी पावलं वाजली म्हणून त्यांनी पाहिलं. एक खेडवळ माणूस 8-10 वर्षाच्या मुलीला हाताला घेऊन उभा होता. त्या अशक्त मुलीला पाहताच फाटकांच्या पोटात भीतीचा गोळा उठला आणि त्यांचा हात थरथर कापू लागला. हा माणूस वर चढून आपल्याकडे येऊ नये, या मुलीला तपासा असं त्यांना म्हणू नये असं एकदम त्यांना वाटू लागलं. हे डॉक्टर दाते कुठे राहतात? हातातली चिठ्ठी दाखवत त्या माणसानं विचारलं. ते ऐकून फाटकांच्या मनावरील ताण थोडासा कमी झाला. जा जा, दातेंकडे जा, देशपांडेंकडे जा, कुणाकडेही जा, पण माझ्याकडे मात्र येऊ नकोस. मुलीला विशेष काही नाही झालेलं हो, फक्त थोडी कावीळ आहे, महिन्याभरात होईल बरी, मात्र माझ्याकडे येऊ नकोस. दातेंचा दवाखाना रस्त्याच्या अगदी टोकाला पण आत गेलेल्या लहान रस्त्याला होता. फाटकांनी त्या माणसाला सगळी माहिती सांगितली आणि ते पुन्हा खुर्चीवर बसले. आता एखाद्या लहान मुलींकडे पाहण्याचं देखील धैर्य त्यांना कधी होणार नाही, मग औषध देणं तर फारच दूर हे त्यांना जाणवलं. प्रत्येकीकडे आयुष्याचा एक तुकडा गहाण आहे, त्याची सोडवण आता या जन्मी होणार नाही आणि आपला प्राण तर पाण्यावर तरंगणाऱ्या भेंडाच्या मोळीखाली कायम दडपून गेलेला आहे. दाते डॉक्टरांचं नाव ऐकताच त्यांनी काल रात्री पाठवलेल्या एका चिठ्ठीची फाटकांना आठवण झाली. टेबलावरील दोन चार मळके कागद उलथेपालथ करून त्यांनी ते शोधूनही काढले आणि उगाच पुन्हा वाचून पाहिले. पण त्यांनी आपल्याला कशाला बोलावले आहे हे त्यांना समजेना. कसल्या तरी केसविषयी विचारायला. पण हा विचार मनात येताच न जाण्याचे त्यांनी ताबडतोब ठरवून टाकले. जीवनाचा जेथे जेथे प्रश्न आहे तेथे तेथे आपल्या बोटांना यश नाही हे त्यांनी मनात निश्चित हेरलं. पण दुसऱ्या कशासाठी बोलावलं असेल त्यांनी? बराच वेळ विचार करून जायचे की नाही हे त्यांना ठरवताच येईना. नंतर पुन्हा बोलावणे आले की पाहता येईल असं त्यांनी ठरवलं.
आताच ताबडतोब निर्णय घेण्याची जरुरी नाही हे ठरवताच त्यांना थोडंसं बरं वाटलं आणि त्यांनी शिल्लक असलेली शेवटची सिगारेट पेटवली. त्यांनी एक झुरका घेतला असेल नसेल तोच दातेंचा गडी पुन्हा आला. आता मार्गच उरला नाही. नुकतीच पेटवलेली सिगरेट तशीच चुरडून टाकली आणि ते उठले. शर्ट मानेवर मळका झाला होता, थोडा बोदराही दिसत होता, पण त्यांनी तो बदलला नाही. एक सैलसर गोल बिनइस्त्रीची पॅन्ट त्यांनी अडकवली आणि चष्मा हातात घेऊन ते निघाले. बाहेर पडताच शर्टाच्या खिशातून वर आलेलं पेन त्यांनी दडपून खाली बसवलं. त्याचे क्लिप फार सैल झाले होते आणि अंगाची थोडी हालचाल झाली की ते पटकन वर येत असे. 10-15 मिनिटांनी फाटक सवयीनं पुन्हा त्याला दाबून खाली बसवत असत. ते बाहेर पडले आणि दातेंनी कशाला बोलावलं असेल याचा विचार करत चालू लागले. त्यांना पाहताच दाते हसले. धंदेवाईक सराईत पेशंटना बरे वाटण्यासारखे. फाटकांना वाटले हे व्यवहारी हसणं म्हणजे डेल कार्नेजीच्या अगदी पसंत पडलं असतं. मी मुद्दामच तुम्हाला बोलावणं पाठवलं डॉक्टर, दाते म्हणाले. फार अर्जंट मीच येणार होतो, पण इथे पेशंटच्या गर्दीतून सुटका होईल तर ना. तेव्हा म्हटलं तुम्हाला वेळ आहे, तुम्हाला यायला सांगितलं तर तुम्ही गैरसमज करून घेणार नाही. त्यांच्या शब्दातील खोच ध्यानात येऊन विसरत फटकांनी आपले अंग खुर्चीत खुपसले. त्यांनी हात रुमालाने एक चष्मा पुसला आणि तो टेबलवर ठेवला आणि विचारलं, काय काम होतं माझ्याकडे? म्हणजे त्याचं असं आहे, दाते सांगू लागले, हा आयुष्याचा प्रश्न आहे हो. माझी एक पेशंट सध्या हॉस्पिटलमध्ये आहे. उद्या किंवा परवा तिचं ऑपरेशन आहे. तिला रक्त हवं आहे, पण अडचण काय आहे तर तिचा जो ग्रुप आहे ते रक्तच मिळेना. पुण्या मुंबईला तारा करून मी वाट पाहत आहे. इथल्या वर्तमानपत्रात गेले 2 दिवस लाल रंगात मी एक पत्रही प्रसिद्ध केलेलं आहे. ते तुम्ही पाहिलं असेलच कदाचित. 2-4 जण येऊन गेले. एक जण तर स्वतःच आजारी आहे. बाकीच्यांचे ग्रुप निराळेच वाटले. मग काल चटकन आठवलं, मी मागं तुमचे एकदा कार्ड पाहिलं होतं. म्हटलं हत्तीच्या इथं आपले फाटक आहेत आणि आपण सगळ्या गावाला वळसा घालतोय. तेव्हा आज दुपारी तुम्ही हॉस्पिटलला जाता का? फाटकांनी मान खाली घातली आणि ते आपल्या बोटांकडे पाहत बसले. त्यांना एकदा वाटले आपण इथं आलोच नसतो तर फार बरं झालं असतं, हा प्रश्नच निर्माण झाला नसता. पण आता ताबडतोब निर्णय सांगितला पाहिजे, तो ताण त्यांना नको होता. पण दुसरं कोणी मिळणार नाही का? त्यांनी थोड्या वेळाने विचारलं.
दातेंचं तोंड आश्चर्यानं उघडं पडलं. खुर्चीत कसा बसा कोंबलेला हा धुळासारखा माणूस दुसऱ्याचा जीव वाचवायला 14-15 अंश रक्त द्यायला नकार देत आहे, ही गोष्टच त्यांना समजेना. आणि एखादी गोष्ट समजली नाही की ते एकदम चिडणाऱ्या माणसांपैकी एक होते. अहो, दुसरा कोणी असता तर मी तुम्हाला बोलावलंच नसतं, दाते चिडून उतावीळपणे म्हणाले. सावकाश शोध करत बसण्याइतका वेळ नाही माझ्याकडे. मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे हा. मी काही फावल्या वेळातला विनोद करत नाही. पहा, पुढं कधीतरी तुम्हाला आपण एका मुलीला आपल्या रक्तानं वाचवलं याचा अभिमान वाटेल. फाटकांच्या मनात काहीतरी लोलकासारखं हललं. त्यांचा चेहरा क्षणभर उजळला. भेंडाच्या मोळीखाली हालचाल झाली. तेथे गहाण पडलेलं आयुष्य सोडवून घ्यायची संधी आली आहे असंही त्यांना वाटलं. ही कुठली तरी अज्ञात मुलगी आपले रक्त अंगात चढवून कुठेतरी वाढेल, आनंदाने राहील, दुरून कुठून तरी आपल्याला क्षमा करेल. फाटकांना दातेंबद्दल खरं तर एकदम कृतज्ञता वाटू लागली आणि ते उत्साहानं अंग सावरून बसले. पहा बुवा, तुमची स्वतःची मुलगी असती तर केलं असतं की नाही तुम्ही ते, दाते म्हणाले. फाटकांच्या आत काहीतरी पिरगळल्यासारखं झालं आणि ते कोपऱ्यात सापडलेल्या श्वापदाप्रमाणे एकदम जागरूक झाले. स्वतःच्या मुलीसाठी, वृंदासाठी खूप खूप केलं. ती आईबरोबर जात असता आपण तिला थांबवलं आणि तिचा हात धरून तिला विहिरीकडं नेलं. फाटक पुन्हा पिंजारलेल्या केसांनी बेभानपणे विहिरीत बुड्या मारू लागले. तिने हातांना काही लागते का हे चाचपडून पाहू लागले. काळवंडत गेलेलं पाणी आणि त्याची अमानुष थरथर. वेळ जसजसा जाऊ लागला तसतसे कणाकणाने मरत हताशपणे पाण्यात घातलेल्या फेऱ्या. स्वतःच्या मुलीसाठी खूप केलंय. तिचं रक्त आपल्या हातावर कायमचं आहेच आणि त्याच हाताने त्या अज्ञात मुलीला मी स्पर्श करायचा. फाटक खचल्यासारखे झाले.
या भागात इथेच थांबूया. भेटूया पुढच्या भागात.
आपले जी.ए. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.